नमस्कार शेतकरी मित्रांनो सध्या राज्यामधील विविध जिल्ह्यामधील विविध तालुक्यामधील आणि विविध गावांची जी काय अंतिम अनिवार्य आहे तर ती काढली जात आहे आणि ज्या गावाची अंतिम अनिवारी ही पन्नास पैशापेक्षा पेक्षा कमी असते त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीपच्या पिकम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्याचं संपूर्ण अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आता या जिल्ह्यामधील कोणकोणते तालुक्या आहेत कोणकोणते महसूल मंडळ येतं आणि त्यांची अंतिम किती काढण्यात आली आहे तर ज्या ज्या शेतकऱ्यांची अंतिम मान्यवारी ही पन्नास पैसे कमी असते त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरसगट किंवा हा जमा केला जाणार आहे तर मित्रांनो आता नांदेड जिल्ह्यामधील पहिला तालुका म्हणजे अर्धापूर तालुका अर्धापूर तालुक्यामधील एकूण तीन महसूल मंडळी याच्या अंतर्गत पात्र असणार आहेत आणि या महसूल मंडळामधील सर्व शेतकऱ्यांची अंतिम मान्यवारी ही सदतीस पैसे एवढी काढण्यात आली आहे म्हणजे पन्नास पैशेपेक्षा कमी असल्यामुळं या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंधरा जानेवारी पासून या खरीपच्या पिकम्याचं वाटप चालू केलं जाणार आहे त्याच्यानंतर भोकर तालुका भोकर तालुक्यामधील एकूण पाच महसूल मंडळी यांच्या अंतर्गत पात्र असणार आहेत आणि या सर्व शेतकऱ्यांची अंतिम आणवारी ही बत्तीस पॉईंट शहाऐंशी एवढी त्याच्यानंतर बिलोली तालुका बिलोली तालुक्यामधील एकूण सहा महसूल मंडळे पात्र आहेत आणि या महसूल मंडळाच्या अंतर्गत जेवढी काही गाव आहेत या सर्व गावांची अंतिम ही पस्तीस पैसे एवढी काढण्यात आली आहे म्हणजे या सुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीपचा पिकमा वाटप चालू केला जाणार आहे त्याच्यानंतर देगलूर तालुका या तालुक्यामधील एकूण सात महसूल मंडळे पात्र आहेत आणि या महसूल मंडळामधील शेतकऱ्याची अंतिम ही छत्तीस पैसे अर्थातच पन्नास पैसे पेक्षा काढण्यात आली आहे त्याच्यानंतर धर्माबाद तालुका या तालुक्यामधील चार महसूल मंडळे आणि या चार महसूल मंडळामधील जेवढे गाव येतात त्यांची अंतिम अंतिमिवारी ही एकतीस पैसे काढण्यात आली आहे त्याच्यानंतर हातगाव तालुका हातगाव तालुक्यातील एकूण सात महसूल मंडळे आणि त्यांची अंतिम अनिवारी हे चौतीस पैसे एवढी काढण्यात आली आहे त्याच्यानंतर हिमायतनगर तालुका हिमायतनगर तालुक्यामध्ये एकूण तीन महसूल मंडळे पात्र आहेत आणि या सर्व महसूल मंडळामध्ये जेवढे गाव आहेत त्यांची अंतिम मानिवारी ही सदतीस पैसे काढण्यात आले म्हणजे या या सुद्धा महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरेदीच्या पिकम्याचा वाटप तालुक्याला केलं जाणार आहे कंधार तालुका येथील एकूण सात महसूल मंडळ पात्र आहेत आणि त्यांची अंतिम अनिवारी बत्तीस पैसे काढण्यात आली आहे किनवट तालुक्यामध्ये नऊ महसूल मंडळ आणि त्यांची अंतिम अनिवारी ही सदतीस पैसे एवढी काढण्यात आली लोहा तालुक्यातील सात महसूल मंडळ आणि त्यांची अंतिम अनिवारी ही बत्तीस पैसे एवढी करण्यात आलेली आहे माहूर तालुक्यातील चार महसूल मंडळ आणि त्यांची अंतिम अनिवारी ही अडतीस चाळीस पैसे एवढे आलेली आहे मुदखेड तालुका येथील तीन महसूल मंडळ आणि बत्तीस पॉईंट तेहतीस एवढी अंतिम अनिवारी करण्यात आलेली आहे मुखेड तालुक्यातील आठ महसूल मंडळे आणि त्यांची अंतिम अनिवारी ही अडतीस एकेचाळीस पैसे काढण्यात आलेली आहे तसेच नायगाव तालुका येथील सहा महसूल मंडळे आणि अंतिम आणवारी बत्तीस एवढी काढण्यात आली आहे त्याच्यानंतर नांदेड तालुका नांदेड तालुक्यातील नऊ महसूल मंडळी पात्र आहेत आणि त्यांची अंतिम आणवारी ही बत्तीस पैसे काढण्यात आली आहे तसेच उमरी तालुका उमरी तालुक्यातील चार महसूल मंडळ आहेत आणि त्यांची अंतिम आणवारी ही अडतीस पॉईंट साठ पैसे एवढी काढण्यात आली आहे तर मित्रांनो एकंदरीत नांदेड जिल्ह्याचा जर अपडेट करा विचार करायला गेला तर नांदेड जिल्ह्यामधील सुद्धा मोठ्या प्रमाणामुळे मोठ्या प्रमाणामध्ये खरीपचं जे काय पीक असाल त्यांचं नुकसान झालं होतं आणि याच्यात आधारावर राज्य शासनाच्या माध्यमातून त्यांची अंतिम अनेवारी पन्नास पेक्षा कमी करण्यात आली आणि नांदेड जिल्ह्यामधील एकूण सर्व तालुक्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या खरीपच्या पिकम्याचं चा वाटप चालू केलं जाणार आहे पंधरा जानेवारी पासून या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये खरीपच्या पिकम्याचं चा वाटप चालू होणार आहे तर मित्रांनो हे हो होतं एकंदरीत नांदेड जिल्ह्याचा अपडेट ज्याची पूर्ण माहिती आपण जाणून घेण्याचे प्रयत्न केले येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण उर्वरित जिल्ह्यांची माहिती जाणून घेण्याचे प्रयत्न करा हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं तुम्हाला काही प्रश्न असेल तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि ही माहिती इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचा आणि व्हिडिओला लाईक करा ला, ला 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 ला। चला तर मित्रांनो भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह धन्यवाद